काय झालं, एकदा काय झालं, काहीतरी करायचं, काहीतरी वेगळं करायचं. एकदा काय झालं, काहीतरी करायचं, काहीतरी वेगळं करायचं.
अरे करायचं काय?
करायचं काय? सुनो फिर, मी आहे yora, हा माझा तोरा. मी आहे yora, हा माझा तोरा.
अगं, हा तोरा येतो तरी कुठून?
येतो तरी कुठून? तो फिर सुनो गर्ल्स, आम्ही माझगावकर, आम्ही माटीवालाकर, आम्ही माझगावकर, आम्ही माटीवालाकर, आम्ही माझगावकर. स्वातंत्र्य लढ्यात, स्वातंत्र्य लढ्यात योगदान दिलं, स्वातंत्र्य लढ्यात योगदान दिलं. mativala building ने क्या किया?
ब्रिटिश की गाडी जला diya.
आम्ही माझगावकर, आम्ही माझगावकर,
आम्ही माझगावकर, आम्ही माटीवालाकर, आम्ही माझगावकर, आम्ही माटीवालाकर.
माझगावात आहे गावदेवीचा डोंगर, देवी आई करते सर्वांचं रक्षण. आम्ही माझगावकर,
आम्ही माझगावकर, आम्ही माझगावकर, आम्ही माटीवालाकर, आम्ही माझगावकर, आम्ही माटीवालाकर.
We are mativalakar. 40-50 वर्षापासून, 40-50 वर्षापासून गेलो नाही कुठे, 40-50 वर्षापासून गेलो नाही कुठे. जमल्या माहेर आणि सासूरवाशिणी, जमल्या माहेर आणि सासूरवाशिणी. म्हटलं करू धमाल, म्हटलं करू धमाल. किमान जगू लहानपण, किमान जगू लहानपण. आम्ही माझगावकर,
आम्ही माटीवालाकर, माझगावकर, आम्ही माटीवालाकर, आम्ही माझगावकर, आम्ही माटीवालाकर.
आम्ही तळ मजला, तळ मजला पहिला दुसरा मजला, तळ मजला पहिला दुसरा मजला. सगळे जमले छंदी आणि ह्या आहेत फंदी. सगळे जमले छंदी आणि आहेत फंदी. आम्ही अतरंगी केला कल्ला. आम्ही माझगावकर,
आम्ही माझगावकर, आम्ही माझगावकर, आम्ही माटीवालाकर, आम्ही माझगावकर, आम्ही माटीवालाकर,
आम्ही माझगावकर, आम्ही माटीवालाकर,
आम्ही
गणपती बाप्पा मोरया! साई बाबा की.
तुम्हाला आमचा rap आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. तियोरा यो.